2,500 दाखल्यांची तपासणी पुन्हा होणार असल्यानं दाखल्यांसाठी विद्यार्थ्यांना आता आणखी 4 दिवस वाट पाहावी लागणार आहे.
शासनानं विविध प्रकारच्या दाखल्यांवर डिजिटल सही उमटवणाऱ्या प्रणालीत बदल केला आहे. यापूर्वी जुन्या डिव्हाइसवरून आलेल्या 2,500 अर्जांची तपासणी झाली होती. प्रांताधिकाऱ्यांची अंतिम सही देखील झाली होती. पण आता नव्या DSC प्रणालीद्वारे दाखल्यांचं वितरण करावं अशी सूचना महाईटीनं केली आहे. या 2,500 दाखल्यांची तपासणीची प्रक्रिया पुन्हा होणार असल्यानं विद्यार्थ्यांना आता दाखल्यांसाठी आणखी 4 दिवस वाट पाहावी लागणार आहे. शैक्षणिक प्रवेशासाठी उत्पन्न, जातीचा, नॉन क्रिमिलेयर, आदिवासी असे विविध दाखले विद्यार्थ्यांना लागतात. आपले सरकार सेवा केंद्रावरून आलेल्या अर्जांची पडताळणी प्रांताधिकारी कार्यालयात होत आहे. डिजिटल प्रणाली हस्तांतरण प्रक्रियेसाठी 25 जूनपासून डिजिटल सिग्नेचर बंद करण्याच्या सूचना महाईटीकडून प्रांताधिकाऱ्यांना देण्यात आल्या होत्या. तत्पूर्वी 18 जूनपासूनच ही प्रणाली बंद करण्यात आली होती. 2 दिवसात आलेले 1800 आणि तत्पूर्वीच्या 2,500 दाखल्यांसाठी अर्जांची फेरतपासणी केली जात आहे. दरम्यान नवी प्रणाली वेळखाऊ असून नव्यानं पडताळणीचं काम, डिजिटल सहीच्या डिव्हाइस कंपनीत शासन स्तरावरून बदल यामुळं वितरण प्रणालीत विलंब, या सर्व पार्श्वभूमीवर आता विद्यार्थ्यांना दाखल्यांसाठी आणखी 4 दिवस वाट पाहावी लागणार आहे.